येवदा ते जुना राजखेडा रोडवरील जीवन प्राधिकरणा एम बी आर जवळ इयर लीक असल्याकारणाने त्यामधील पाणी शेतकऱ्यांच्या वहिवाटीच्या रस्त्यावर येऊन ठेपले आहे. याबाबत जीवन प्राधिकरणाला वारंवार तक्रार सादर केली, परंतु याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी कुठेही लक्ष दिले नाही. रस्त्यावर येणाऱ्या पाण्यामुळे शेतकऱ्यांना वहिवाटीकरिता, शेतीची पेरणी आणि मशागत करण्याकरिता बैलबंडी आणि लोकांना पायदळ जाण्यास मुश्किल होत आहे. या दलदलीमुळे बैलबंड्या फसत आहेत. त्यामुळे मूक जनावरांचे पाय आणि बैलबंड्याचे मोठे नुकसान होत आहे. याआधी याच रोडचे भूमिपूजन माजी आमदार रमेश बुंदेले यांनी रोडचे खोलीकरण करून कच्चा रोड केला होता, परंतु या रोडचे काम पूर्ण न झाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त होत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाण्याकरिता खूप कष्ट करावे लागत आहेत. आधीच पावसाळ्याचे दिवस, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या लिकेज पाण्यामुळे रोडवर दलदल निर्माण झाल्याने येथील शेतकरी मधु पाथरकर, बाळा राऊत, मनोज देशमुख, चंद्रास ठाकूर, सुधीर उमाळे, देवदास पाथरकर, अशोक वडदकर, एम टी इनामदार, सय्यद मकसूद, सय्यद अफसर, सय्यद वकील, अहमद शाहू, अजमत खां अशा अनेक शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मनाचा दुष्काळ दाखवणाऱ्या अधिकाऱ्यांना हजारो लिटर पाणी वाया जात आहे हे लक्षात येत नाही का, अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये होत आहे. यानंतर या रोडवर होणाऱ्या नुकसानाला जीवन प्राधिकरण जबाबदार राहणार आहे. आता तरी याबाबत संबंधित अधिकाऱ्यांचे डोळे उघडतील का, अशी चर्चा शेतकऱ्यांमध्ये होत आहे. अनंत बोबडे, विदर्भ न्यूज, येवदा.